घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 18 ऑक्टोबरच्या भागात प्रेक्षकांनो, मालिका 360 डिग्रीमध्ये टर्न झालेली आहे. कोर्टामध्ये जज साहेबांनी जानकीला निर्दोष सिद्ध करून सुद्धा मालिकेमध्ये एक वेगळाच टर्निंग पॉइंट आलाय. हो, मालिका एका वेगळ्याच टर्निंग पॉइंटवरती आली. नक्की काय टर्निंग पॉइंट आहे ज्यामुळे मालिका आता एका वेगळ्याच 360 डिग्रीमध्ये वळण कशी घेते पाहूया. इकडे आता जज साहेब सांगतात, सौमित्र रणदिवे, तुम्ही तुमची केस सुरू करा आणि तुमचे आर्ग्युमेंट करायला लागा. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, मिलॉर्ड, आज या सगळ्यामध्ये ज्या व्यक्तीच्या खुनाचा आरोप जानकी रणदिवे यांच्यावरती आहे त्या व्यक्तीला स्वतः आता विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची मी परवानगी मागतो आहे. म्हणजे त्या व्यक्तीला किडनॅप करून त्या व्यक्तीला या सगळ्यामध्ये अडकवणारी ऐश्वर्या ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील आणि यांनी यांनी कसा तिच्यावरती अत्याचार केलाय ते सांगणार आहे. असं म्हटल्यावरती ते आता धर्माधिकारी वकील उठतात. तर धर्माधिकारी वकील म्हणतात, हे बघा, ही केस काही ऐश्वर्याला आरोपी ठरवण्याची नाही आहे, ऐश्वर्याने रणदिवे कुटुंबावरती केलेला आरोप सिद्ध करण्याची आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, तुम्ही चिंता करू नका, काय सिद्ध करायचं काय सिद्ध करायचं नाही हे कोर्टामध्ये बघता येईल. आणि त्यानंतर लता कारखानीस यांना कोर्टामध्ये बघून लगेचच इकडे जज साहेबांना सुद्धा आता खूप मोठा धक्का बसतो. जज साहेबांना ऑलरेडी जानकीबद्दल थोडीफार तरी आता एक सॉफ्ट कॉर्नर असतो, म्हणून प्रत्येक वेळेला जानकीला वेळ देण्यात आलेला असताना जानकी निर्दोष आहे, तिचे आई जिवंत आहे आणि ती कोर्टात उभी आहे या गोष्टीचं आता जज साहेबांना आनंद होतो. मग त्यावेळेला सौमित्र सांगायला लागतो, सांगा लता कारखानीस, काय काय घडलं हा प्रकार सांगा. मुळातच तुमच्या मुलीवरती तुमच्या किडनॅपिंगचा आणि तुम्हाला मारण्याचा आरोप आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? यावरती लता म्हणते, नाही नाही, माझी मुलगीने काही केलेलं नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये मला आता किडनॅप केलंय ते म्हणजे ऐश्वर्याने. ऐश्वर्याने मला किडनॅप करून एका आता गोडाऊनमध्ये बंद करून ठेवण्यात आलं होतं. त्या गोडाऊनमध्ये ज्या वेळेला आता बॉक्स हे रणदिव्यांच्या घरी जायला निघाले होते आणि त्यावेळेला मी त्या बॉक्सवरती माझ्या बांगड्या, काचेच्या बांगड्या ठेवल्या. ज्या वेळेला मी माझ्या काचेच्या बांगड्या त्याच्यावर ठेवल्या, जानकीला ते समजलं. जानकीसाठी ती हिंट होती. जानकीने ती हिंट बरोबर पाळली आणि ती हिंट पाळून जानकी आता इकडे मला भेटायला गोडाऊनमध्ये आली. गोडाऊनमध्ये आल्यावरती जानकी मला तिकडून सोडवून घेऊन सुद्धा चालली होती. पण त्याच वेळेला अचानकपणे आता जानकी आल्यानंतर तिने मला सांगितलं की आई तू थांब, मी पोलिसांना घेऊन येते, जेणेकरून तुला सुखरूप इथून घेऊन जाईल. ती पोलिसांना घेऊन आली तोपर्यंत मला तिकडून गायब करण्यात आलं होतं आणि मला गायब करून इकडे ऐश्वर्या घेऊन आली होती ती नदीकाठच्या म्हणजे तलावाच्या इथे, देवळाच्या बाजूला जे तलाव आहे ना तिकडे आली होती. त्या तलावाच्या इथे आल्यावरती तिने मला तलावात मारून ढकलायचा प्रयत्न केला होता. यावरती मग आता सगळा घडलेला प्रकार ती सांगायला लागते आणि त्या व्हायरल व्हिडिओच्या मागचं सत्य सगळ्यांसमोर येतो, ज्याच्यामध्ये जानकीची साडी नेसून ऐश्वर्या आता लताला ढकलत आहे, जेणेकरून जानकी हे सगळं करते असा संशय येण्यात यावा.
बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे ती सांगायला लागते की अशा पद्धतीने तिने मला ढकललं. यावरती मग आता इकडे सौमित्र विचारायला लागतो, तुम्ही एक गोष्ट सांगा, ज्या वेळेला तिने तुम्हाला ढकललं त्यावेळेला तिचे कपडे काय होते? त्यावरती मग आता लता सांगते, अहो त्यावेळेला हुबेहूब हुबेहूब जानकीसारखे कपडे तिने घातले होते. म्हणजे मला खरंच माहीत नाहीये तिने असं का केलं होतं. जानकीसारखी साडी, जानकीसारखाच अंबाडा, या सगळ्या गोष्टी आता तिने केल्या होत्या आणि मला माहीत नाही हे सगळं करून ती का आली होती. पण लांबून जर का कोणी पाहिलं ना तर ती हुबेहूब जानकी दिसावी अशी दिसत होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सौमित्र, बघितलं बघितलं मी जे काही सांगतोय ते खरं आहे ना? म्हणजे आता मला हेच सांगायचं आहे कोर्टाला की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने हा बनाव केला होता जानकी रणदिवे यांना अडकवण्यासाठी. म्हणजे ऐश्वर्या रणदिवे असं भासवू इच्छित होत्या की जानकी रणदिवे यांनी आता लता कारखानीस यांना मारण्याचा प्रयत्न केलाय. यावरती सौमित्र सांगायला लागतो, हा मग पुढे काय झालं? ज्या वेळेला त्यांनी तुम्हाला ढकललं त्यावेळेला पुढे काय झालं? लता सांगते, तिने मला मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, पण या सगळ्यामध्ये काय झालं शेवटच्या क्षणाला आता मात्र तिकडे मला स्विमिंग येत असल्याने, म्हणजे मी स्विमिंग चॅम्पियन असल्या कारणाने मी या सगळ्या प्रकारातून वाचले आणि मी वाचल्यावरती मग आता मी एका माणसाच्या घरी आले. म्हणजे त्याच माणसाने खरं तर मला वाचवलं. त्या माणसाने मला वाचवलं आणि मला वाचवून इकडे आणलं आणि त्यानंतर माझा जीव वाचला. हे सगळं घडल्यावरती मग आता तिथून सुखरूप पुरात रणदिव्यांच्या घरामध्ये मी आता जाण्याचा प्रयत्न केला. ज्या वेळेला रणदिव्यांच्या घरामध्ये जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला नानासाहेब तिकडे होते आणि नानासाहेबांना मी पाहून आत जायला गेले. पण त्याच वेळेला ऐश्वर्याची माणसांनी माझं तोंड आवळलं आणि पुन्हा मला किडनॅप केलं. पुन्हा किडनॅप करून मला घेऊन गेले आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा तिच्या तावडीमध्ये अडकले. बरं, हे सगळं होत असताना मग तिने तो बहुतेक व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ कोर्टासमोर दाखवला आणि जानकीने मला कसं मारलंय हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. असं म्हणत एक एक करत सगळ्या गोष्टी आता कोर्टासमोर आरशासारख्या लख्ख होतात आणि हे बघून जज साहेबांना सुद्धा आता खूप मोठा धक्का बसतो आणि जज साहेब सांगायला लागतात, खरं सांगायचं तर आता इतक्या वर्षानंतर एका मुलीला आई मिळणं ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. म्हणजे खरं तर इतक्या वर्षांनी आई मिळून पुन्हा ती आई आपल्या याच्यातून निघून जाणं ही सुद्धा गोष्ट आता खूपच त्रासदायक आहे. बरं, हे सगळं होत असताना जानकी यांनी आता खूप काही सोसलेलं आहे. स्वतःची आई गमावणं आणि त्यानंतर परत त्या आईच्या आता इकडे खुनाचा आरोप आपल्या स्वतःवरती घेणं हे सगळं खूपच भयंकर आहे. पण फायनली जानकीची तपश्चर्या जिंकलेली आहे आणि जानकीला तिची आई भेटलेली आहे. इतकंच नाही तर आरोपातून तिची मुक्त झालेली आहे आणि या सगळ्यामुळे जानकी रणदिवे या तर निर्दोष आहेतच, पण त्यांची आई भेटल्याचा आनंद सुद्धा या कोर्टाला आहे. म्हणून जानकी रणदिवे यांना आता लता कारखानीस यांच्या खुनाच्या आरोपातून मुक्त केलं जातंय आणि मुळातच या सगळ्यामध्ये यांच्या खुनाचा आरोप यांच्यामध्ये नसल्या कारणाने जानकी रणदिवे या आता निर्दोष मुक्त होत आहेत. खूपच खुश होते जानकी आणि लता सुद्धा.
दोघीजणी एकमेकींना मिठी मारतात आणि त्यानंतर कोर्टामध्ये दोघीजणी जज साहेबांचे आभार मानतात. जानकी सांगायला लागते, खरंच जज साहेब तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला न्याय मिळवून दिलात, असं म्हणत जानकी आता इकडे आभार मानते, लता आभार मानते आणि आता दोघीजणी खुश होऊन ही केस आता संपून जायला निघतात. जानकी सांगते, शेवटी सत्याची जीत ही होतेच, असं म्हणत असताना अचानकपणे इकडे सगळेच जण खुश असतात. केस संपली, केस क्लोज झाली असं आता वाटत असताना अचानकपणे धर्माधिकारी सांगतात, एक मिनिट, मला या सगळ्यामध्ये काहीतरी बोलायचं आहे. यावरती मग आता जज साहेब म्हणतात, म्हणजे? यावरती ते सांगतात, ठीक आहे, जानकी रणदिवे निर्दोष आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे, ठीक आहे, हे सगळं जरी बरोबर असलं ना तरीसुद्धा एक गोष्ट अजून तितकीच खरी आहे, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सगळे म्हणायला लागतात, काय, कोणती गोष्ट खरी आहे? त्यावरती आता ते सांगायला लागतात, ठीक आहे, म्हणजे यांना आधी तुम्ही विटनेस बॉक्समध्ये बोलवा, विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती मी सगळ्यांच्या समोर सांगेन काय खरं आणि काय खोटं, असं म्हणत ते आता सांगायला लागतात, ठीक आहे लता कारखानीस, तुम्ही पहिल्यापासून तुमची स्टोरी सांगा, म्हणजे तुम्ही जानकीला आश्रमात का सोडलं ह्याच्यापासून आपण सुरुवात करूया. यावरती ती सांगते, काही नाही, माझा नवरा मला सोडून गेला होता. माझा नवरा ज्या वेळेला सोडून गेला त्यावेळेला मग आता मुलीला वाढवणं हे माझ्यासाठी खूप कठीण काम होतं. एकट्या बाईने मुलीला वाढवायचं आणि मग तिची सुरक्षा, त्या बाईची सुरक्षा, या दोन्हीचा प्रश्न येतो. म्हणून आता मी विचार केला की मधुभाऊंच्या आश्रमामध्ये माझी मुलगी सुरक्षित राहील आणि म्हणून मी तिला आश्रमात ठेवलं. यावरती आता इकडे धर्माधिकारी सांगायला लागतात, असं? अहो जगामध्ये अशा कित्येक बायका आहेत ज्या एकट्या आपल्या मुलांना वाढवतात, पण प्रत्येक बाई त्यांना काही अनाथाश्रमात सोडत नाही. तुम्ही कशी आई आहात? आणि तुमच्याबद्दल सगळी डिटेलमध्ये माहिती काढून मी आलोय. तुम्हाला तुम्हाला काय व्हायचं होतं तर एक ॲक्टर, तुम्हाला ॲक्टिंग करायची होती, स्वतःची स्वप्न पूर्ण करायची होती, त्यामुळे मुलीचं लोढणं तुमच्या गळ्यात तुम्हाला नको होतं आणि म्हणून म्हणून तुम्ही जानकीला अनाथाश्रमात टाकलं. तुम्हाला मुलगी तुमची कधीच तुमची वाटली नाही म्हणून तुम्ही तिला टाकलं आणि आत्ता तुम्ही खोटं सांगताय की तिची सुरक्षा टाकलं तुम्ही. यावरती लता सांगते, अहो नाही हो. यावर ते म्हणतात, हे खोटं आहे का की तुम्ही एक ॲक्टर आहात आणि तुम्ही इथे म्हणजे तुमच्या तरुणपणापासून ॲक्टिंगच्या क्षेत्रामध्ये यायला स्ट्रगल करता आहात? यावरती ती म्हणते, नाही, ही गोष्ट खरी आहे. यावरती धर्माधिकारी म्हणतात, तेच सांगण्याचा मी सन्माननीय कोर्टाला प्रयत्न करतोय की या बाई स्वतःचं करिअर घडवण्यासाठी आपल्या मुलीला टाकून गेल्या होत्या अनाथाश्रमामध्ये आणि असं असताना इतक्या वर्षानंतर त्यांचं प्रेम उफाळून आलं, पण हे प्रेम जज साहेब उफाळून आलं ते सुद्धा नाटक करण्यासाठीच. मला सांगा, तुम्ही रणदिवे कुटुंबामध्ये परत कधी आलात? यावरती ती सांगते, काही महिन्यापूर्वीच मी इकडे आले होते. यावरती मग आता जज साहेब सांगायला लागतात, म्हणजे वकील साहेब धर्माधिकारी म्हणतात की या जानकीच्या घरात परत आल्या, पण कोण बनून माहिती आहे? या जानकीची आई बनून आल्याच नाही आहेत. या आल्या होत्या त्या म्हणजे जानकीची सासू बनून. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. मिलॉर्ड, आता इकडे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नानासाहेब रणदिवे यांची दोन लग्न झालेली आहेत. नानासाहेब रणदिवे यांची पहिली बायको पार्वती बनून या इकडे आल्या होत्या. म्हणजे या ॲक्टिंग क्लासेस करतात. या ॲक्टिंग क्लासेस करत असताना त्याच क्लासेसचा आधार घेत त्या इकडे आल्या होत्या. खोटं बोलून रणदिव्यांच्या घरात शिरल्या आणि आता नाटक करत हे सांगतायत. यावरती मग आता लता सांगते, हो मी आले होते, पण हे सगळं मला ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता कोर्टामध्ये सगळीकडे एकच शांतता पसरते. अनेक गोष्टी आता एकदम आरशासारख्या लख्ख झालेल्या असतात. त्यावरती ती सांगते, हो मला ऐश्वर्याने पैसे दिले होते आणि ऐश्वर्याने सांगितलं होतं की तू हे सगळं नाटक कर म्हणून. याच्यावरती आता इकडे धर्माधिकारी म्हणतात, अच्छा म्हणजे काही वाईट झालं की लगेच त्या ऐश्वर्यावरती टाकून तुम्ही मोकळं व्हायचं. काही वाईट झालं की ती ऐश्वर्या कशी आता चुकीची आहे हे सांगायचं. अहो पण तुम्ही पैसे घेऊन तिथपर्यंत आलात ना, मग तुम्ही जर का पैसे घेऊन तिथपर्यंत आला होतात तर तुम्ही खोटारडा ठरता ना. यावरती आता इकडे लगेच सौमित्र सुद्धा ऑब्जेक्शन घेतो आणि सौमित्र सांगायला लागतो, हे बघा काही झालं तरी सुद्धा म्हणजे ऐश्वर्याने त्यांना आणलं होतं, प्रॉपर ऑडिशन घेतली होती, ऑडिशन घेऊन त्यांना सिलेक्ट केलं होतं. या सगळ्यामध्ये त्यांचा काही दोषच नाही आहे. त्या एक भाड्याच्या ॲक्टर आहेत आणि त्यामुळे त्यांनी ते ऑडिशन दिलं. त्यांना काहीच माहीत नव्हतं की जोपर्यंत हे सगळं घडतंय तोपर्यंत की काय गोष्टी आहेत ते. यावरती मग आता इकडे धर्माधिकारी सांगतात, अच्छा म्हणजे त्या काय बोळ्याने दूध पितात का की त्यांना माहीत सुद्धा नाहीये की आपण काय करतोय ते किंवा आपल्याकडून किती मोठी चूक होते ते, हे त्यांना खरंच माहीत नव्हतं का? अहो त्यांनी पैसे घेतले होते, प्रॉपर पैसे घेऊन त्यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि तरीसुद्धा आपण असं म्हणायचं की त्यांनी काही केलेलंच नाहीये. अहो मुळातच ऐश्वर्या आणि त्यांचा म्हणजे हा प्लॅन नव्हताच. ऐश्वर्यानी त्यांना इकडे आणलेलंच नाहीये. हा सगळा प्लॅन त्यांचा आणि त्यांची मुलगी जानकी हिचा होता. मुळातच बघा, जानकीला हिला आता घरात आणायची होती ती म्हणजे पार्वती बनून, जेणेकरून जानकीचं त्या घरातलं महत्त्व वाढेल. कारण जानकीची सख्खी सासू परत येईल ना. मग जर का जानकीची सख्खी सासू परत आली तर या घरादारावरती जानकीला जानकीला आता इकडे हक्क सांगता येईल आणि म्हणून तिने लताला पार्वती म्हणून आणलं. हे सगळं जानकीचं काम आहे आणि आत्ता अंगाशी आल्यावरती या दोघी जणी सगळं ऐश्वर्यावरती ढकलून आता मोकळं होत आहेत, हे मला काही पटत नाहीये. आणि आत्ता बघा, ज्या वेळेला सगळ्या रणदिवे कुटुंबावरती आरोप केला त्यावेळेला बरोबर या कशा काय आल्या, कशा काय या इकडे आल्या? नाही नाही, हे सगळं आता बरोबर प्री प्लॅन केलेलं आहे.
आणि हे जानकीनेच प्लॅन केलंय, म्हणूनच तिला पद्धतशीररित्या ज्या वेळेला तिची आई सापडायला पाहिजे त्यावेळेला सापडली स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. आणि आता ऐश्वर्याने ज्या वेळेला रणदेव कुटुंबावरती आरोप केलेत ते आरोप समोर आल्यावरती बरोबर जानकीने या सगळ्यामध्ये आपल्या आईला बरोबर समोर आणले. कसं काय मिलॉर्ड? कारण जानकी ही तिच्या आईच्याच ताब्यात होती, म्हणजे आई ही जानकीच्याच ताब्यात होती, म्हणूनच तर हे शक्य झालंय ना, म्हणूनच तर ती आता घेऊन येऊ शकली. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे जानकी सांगायला लागते, नाही हे खोटं आहे, मी आणि माझ्या आईने कोणत्याही प्रकारचं काहीही प्लॅनिंग केलेलं नाहीये. यावरती आता इकडे धर्माधिकारी सांगतात, मिलॉर्ड काही झालं तरी सुद्धा कोर्टाला पुरावे लागतात आणि पुराव्यावरून हे सिद्ध होतंय की हे सगळं आता जानकीने केलंय. सौमित्र म्हणतो, काय बोलताय तुम्ही? या सगळ्याचा करता करविता धनी ही ऐश्वर्या आहे. ऐश्वर्याने हा प्लॅन केला होता रणदिवे कुटुंबाची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी. यावरती धर्माधिकारी म्हणतात, हे बघा, काही झालं तरी सुद्धा एक आई आणि मुलगी मिळूनच हा प्लॅन करू शकते, ऐश्वर्याचा यशाशी काही संबंध नाहीये. मुळातच जी बाई आता नाटकात काम करते आणि खोटं नाटक बनून रणदिव्यांच्या घरामध्ये पार्वती बनून शिरते, अशा खोटारड्या बाईवरती कुणी किती विश्वास ठेवावा हे सुद्धा सन्माननीय कोर्टानेच ठरवावं. जी बाई आता इतकं खोटं बोलून घरात घुसू शकते ती कोर्टाची दिशाभूल करणार नाही हे कशावरून? यावरती सौमित्र सांगायला लागतो, हे बघा, हे सगळं ऐश्वर्याचं कारस्थान आहे आणि ऐश्वर्याला वाचवण्यासाठी ऐश्वर्याचे वकील वाटेल ते आरोप आता माझ्या आशिलावरती करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत. असं म्हणत दोघं जण आपापली बाजू आता स्पष्ट करत असतात. आणि त्याच वेळेला मग आता इकडे धर्माधिकारी सांगतात, मुळातच ही बाई जर का नाटकी आहे तर हिची मुलगी पण हिच्यासारखीच नाटकी असणार आहे. आणि त्यावरती मग आता सांगायला लागते लता, नाही हो, तुम्ही चुकीचं म्हणताय, माझी मुलीने खरंच काही केलेलं नाहीये, तुम्ही उगाचच तिला आता आरोप करू नका. हे सगळं चालू असताना मग आता ते सांगतात, तुम्ही सांगा, इतके दिवस तुम्ही कुणाच्या कस्टडीत होतात? मग अचानकपणे लता सांगायला लागते मास्कमॅनच्या. यावरती ते म्हणतात, बघितलं म्हणजे या बाई किती खोटं बोलतायत. जज साहेब म्हणतात, एक मिनिट, आत्तापर्यंत तुम्ही म्हणत होतात ना की तुम्ही ऐश्वर्याच्या ताब्यात होतात, मग आत्ता मास्कमॅन कोणाला? यावरती लता सांगायला लागते, मिलॉर्ड खरं सांगू तर एक मास्कमॅन तिकडे होता आणि मी त्याच्या ताब्यात होते. यावरती मग आता जज साहेब म्हणतात, कोण आहे हा मास्कमॅन? यावरती लता म्हणते, नाही खरंच मला काही माहीत नाही. त्यावरती सौमित्र म्हणतो, हो, एक काळा मास्क घातलेला एक माणूस, त्यांनीच यांना किडनॅप केलं होतं, आम्ही त्यांना त्यांच्याच तावडीतनं सोडवलं. यावरती धर्माधिकारी म्हणतात, केस सॉल्व. म्हणजे हे लोक सांगत होते आत्तापर्यंत की ऐश्वर्याच्या ताब्यात आहे, ऐश्वर्याच्या ताब्यात आहे, आता सिद्ध झालंय ना ते ऐश्वर्याच्या ताब्यातच नव्हते, त्या मास्कमॅनच्या ताब्यात होत्या. आता त्या किती खोटं बोलतायत बघा, ना त्या ऐश्वर्याच्या ताब्यात होत्या ना त्या मास्कमॅनच्या ताब्यात होत्या, त्या फक्त ताब्यात होत्या जानकी रणदिवेंच्या. आणि जेव्हा वेळ आली, रणदिवे कुटुंबाला गरज पडली की काही झालं तरी सुद्धा लताला आता आणायला पाहिजे, त्यावेळेला बरोबर लताला घेऊन इकडे आले ना सगळे रणदिवे.
म्हणजे कसी डाव साधलाय रणदिव्यांनी हे तुम्ही पाहू शकता मिलॉर्ड. आता ही केस ओपन अँड शट आहे. खरं तर ऐश्वर्याचा याच्यामध्ये काहीच हात नाही. हा सगळा रणदिव्यांचा बनाव आहे. त्यांनी हा बनाव रचला आणि हा बनाव रचून त्यांनी आता ऐश्वर्याला अडकवण्याचं काम केलंय, ज्याच्यामध्ये ऐश्वर्याला अडकवण्यामध्ये हे लोक यशस्वी झालेत. पण मला एकच गोष्ट सांगायची आहे मिलॉर्ड, की ही केस आता व्यवस्थितरित्या हँडल करावी. इकडे तोपर्यंत आजी सांगत असते, काय ग सुमित्रा, म्हणजे ते प्रॉपर्टीचे जे पेपर दिले ते खरंच खोटे पेपर होते का? कारण तो काय मास्कमॅन इतका मूर्ख आहे का की खोटे पेपर घेऊन जानकीच्या आईला सोडायला? अगं जर का तो इतका शिकलेला असेल ना तर त्यांनी पेपर बघितले असणारच ना. आणि आजी आता सुमित्राच्या डोक्यात हे टाकते की मास्कमॅनला जे पेपर दिले होते ते पेपर खोटे नाही तर ते खरे पेपर होते. आणि सुमित्रा गडबडते, अरे देवा, हे कसं झालं? आणि त्यानंतर मग जानकी विटनेस बॉक्समध्ये येते आणि मिलॉर्ड, ऐश्वर्याने जी कारस्थानं केलेत त्या कारस्थानांच्या बद्दल तिला माफी मिळू नये. तिने खोटं नाटक करून आत्तापर्यंत या कोर्टाची दिशाभूल केली. आत्तासुद्धा धर्माधिकारी वकील खोटं बोलून दिशाभूल करतायत. मला थोडा वेळ देण्यात यावा आणि ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी, असं म्हणत जानकी कोर्टाकडून वेळ मागते. जानकी निर्दोष सिद्ध झाली असली तरी आता लताला निर्दोष सिद्ध करणं हे जानकीच्या पुढे आव्हान असतं. हे आव्हान जानकी कसं पेलणार आणि लताला निर्दोष कशी सिद्ध करणार हे मात्र प्रेक्षकांनो येणाऱ्या भागातच कळणार आहे.